नागपूरमध्ये गणरायाचं आगमन घरोघरी तसंच सार्वजनिक मंडळांच्या ठिकाणी झालेलं आहे. नागपूरकरांचा आराध्य दैवत तसंच प्राचीन मंदिरांपैकी एक अशी ओळख गणेश टेकडी मंदिराची आहे. नागपूरच्या गणेश टेकडी मंदिरात भाविकांची गर्दी पाहायला मिळते. पहाटेपासूनच मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावल्याचं दिसतंय. जुनी परंपरा कायम ठेवत यावर्षी देखील बाप्पाचं आगमन मोठ्या धूमधडाक्यात केलं आहे. मंदिर परिसरात आकर्षक रोषणाई देखील करण्यात आली आहे. टेकडी मंदिरात भाविकांची मांदियाळी पाहायला मिळते आहे. भाविकांची रीघ सकाळपासून बघायला मिळते. टेकडी गणपतीचा 350 वर्ष जुना इतिहास आहे. अनेक भाविकांची श्रद्धा इथे आहे. याबद्दल आणखी माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आता आपल्या सोबत आहेत. हितेश, मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचं सुद्धा हे आराध्य आहे टेकडी गणेश म्हणजे. या गणेशोत्सवात काय वेगळेपण, काय वैशिष्ट्य इथे दिसतंय?
नक्की बघितलं तर ज्या पद्धतीने नागपूरकरांचं आराध्य दैवत जे आहे ते नागपूरचे गणेश टेकडी जे मंदिर आहे, हे स्वयंभू ही मूर्ती जी आहे ती स्वयंभू आहे जी आहे तो तिचा इतिहास देखील आहे. आणि 350 वर्ष पुराणं जे हे मंदिर आहे यामध्ये श्रद्धाळू येत असतात आणि खास करून बाप्पांचं ज्यावेळेस गणेशोत्सव असतो तेव्हा 10 दिवस गर्दी असते ती सकाळी पहाटेपासून ते रात्रीपर्यंत आपल्याला पाहायला मिळतच असते. त्याचप्रमाणे अनेक सेलिब्रिटी जे आहेत ते देखील तिथे जेव्हा कधी नागपुरात येतात त्यावेळी तिथे नतमस्तक होऊनच जात असतात. आणि तशाच पद्धतीने गणेश टेकडीप्रमाणे अनेक नागपूरमध्ये देखील सार्वजनिक मंडळ असतात. सध्या मी ज्या ठिकाणी आहे तो बाप्पा इथे विराजमान झालेला आहे. या मंदिराची परंपरा जी आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे हितेश, धन्यवाद ही सगळी दृश्य आमच्यापर्यंत पोहोचवली त्यासाठी.